मला वाटत नाही की जितेंद्र आव्हाडांना माननीय शरद पवार साहेब पण सिरियसली घेतात. माझं तर खुलं आवाहन सो कॉल्ड डॉक्टर jitendra awhad यांना आहे की त्यांना जर वाटत असेल की EVM machine हॅक होतं तर त्यांनी त्यांच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर सर्वात पहिली महाराष्ट्रातली निवडणूक ही मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये आपण घेऊया.
नशीब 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 लागतं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष माननीय खासदार सुनील तटकरे साहेबांनी स्पष्ट केलंय की पक्षातील प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की माननीय अजितदादा पवार साहेब हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा वास्तवाला समजून आणि वास्तव जाणून घेणारा पक्ष आहे, त्यामुळे आम्ही रिअलिस्टिक आहोत. त्याबाबतचा निर्णय हा दिल्ली पातळीवर कोण मुख्यमंत्री होईल तो आजच होणार आहे.
मात्र त्यांचं म्हणणं की नशीब लागतं, नशीब हा शब्द त्यांनी काढला. का वाटतं?
आता फार विजय शिवतारे साहेबांना ते काय म्हणाले त्यांचं व्यक्तिगत मत असू शकतं. महायुतीचा मुख्यमंत्री कोण असावा याबाबत दिल्लीला आज तिन्ही नेत्यांना बोलवलं गेलेलं आहे आणि त्याबाबतचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये होईल.
सर, उद्धव ठाकरे हा चेहरा जर असता त्याचा फायदा झाला असता, दानवे म्हणतात, jitendra awhad म्हणतात, त्यांनी त्यांची मतं मांडली.
मला वाटत नाही की जितेंद्र आव्हाडांना माननीय शरद पवार साहेब पण सिरियसली घेतात, कारण त्यांच्या पक्षामध्येही कालपासून मी बघतोय की EVM वर स्वतः आदरणीय पवार साहेब म्हणाले की जोपर्यंत माझ्यासमोर सर्व तथ्य येत नाहीत तोपर्यंत मी याच्यावर कुठलंही भाष्य करणार नाही. याबाबतचं कुठलंही भाष्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी केलेलं नाही, पण कायम मीडिया समोर यायचं, काहीतरी सनसनाटी स्टेटमेंट करायची, ही जितेंद्र आव्हाडांचा मूळ स्वभाव आहे.
सर, उदय सामंत म्हणतात की एकनाथ शिंदे यांनी कालच्या पत्रपरिषदेमध्ये बोलले म्हणजे त्यांचा दावा
म्हणजे मुख्यमंत्री पदाबाबतचा दावा सोडलाय.
सोडला नाही असा अर्थ होतो.
मी काय म्हणालो की आज दिल्लीमध्ये माननीय पंतप्रधान, देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री माननीय अमितभाई शहा साहेब, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय JP Nadda साहेब यांनी महायुतीच्या तिन्ही नेत्यांना म्हणजे काळजीवाहू मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातलं सर्वोच्च नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या तिन्ही नेत्यांना बोलवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चर्चा होऊन मुख्यमंत्री महायुतीचा कोण होईल हा त्याच्यामध्ये निर्णय घेतला जाईल.
Okay, thank you.
कोर्टात जाणार आहे तर आव्हाडांनी देखील या ठिकाणी सांगितलं की मी आतापर्यंत EVM संदर्भात बोलत होतो, बाकीच्यांनी देखील बोलणं गरजेचं होतं. आता पुन्हा EVMचा मुद्दा पुन्हा उपस्थित झाला.
पेजर हॅक होऊ शकतो तर हे का नाही हॅक होऊ शकत असं म्हणतोय.
लोकसभेला महाविकास आघाडीला मिळालेल्या यशानंतर महाराष्ट्रातील जनता ही महाविकास आघाडीच्या मागे मजबूतीने उभी आहे, अशा प्रकारचा टाहो महाविकास आघाडीचे सर्वच नेते, मग शिवसेना उबाठा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असतील किंवा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असेल, अशा प्रकारचा यश जे लोकसभेला मिळालं हे महाराष्ट्राच्या जनतेमुळे मिळालं. अशा प्रकारची यशोगाथा संपूर्ण महाराष्ट्रभर सांगत आणि बोलत फिरत होते. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला जे अभूतपूर्व यश राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला जे यश मिळाले हे नाकारण्याचा कुठेतरी हा केविलवाणा प्रकार चालू आहे. लोकसभेला यश मिळालं तर ते महाराष्ट्राच्या जनतेमुळे मिळालं आणि विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने नाकारल्यानंतर EVM हॅक झालं, अशा प्रकारचा रडीचा डाव सध्या चालू आहे. माझं तर खुलं आवाहन सो कॉल्ड डॉक्टर jitendra awhad यांना आहे की त्यांना जर वाटत असेल की EVM machine हॅक होतं तर त्यांनी त्यांच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर सर्वात पहिली महाराष्ट्रातली निवडणूक ही मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये आपण घेऊया, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. त्यामुळे लोकसभेला ज्या वेळेला यश मिळालं त्यावेळेला महाराष्ट्राची जनता आमच्या मागे आहे आणि आता विधानसभेला त्याच महाराष्ट्राच्या जनतेने नाकारल्यानंतर EVM हॅक होऊ शकतं अशा प्रकारची थिअरी ही महाविकास आघाडीचे नेते हे गेले 2-3 दिवस समोर आणत आहेत. त्यामुळे मी सांगितलं की डॉक्टर jitendra awhad यांनी स्वतःच आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर मुंब्रा कळव्यामध्ये आपण निवडणुका घेऊया.
तर त्यांचं असं.